नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंना बसणार मोठा धक्का, दिल्लीत घडामोडींना वेग सुरू झाला. काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने महायुतीला जोरदार दणका दिला होता. महायुतीमधील अनेक दिग्गज उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने जोरदार पुनरागमन केलं आहे. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. तब्बल 232 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर दुसरीकडे महाविकास आघाडीला जेमतेम 50चा आकडा गाठता आला. दरम्यान या पराभवानंतर महाविकास आघाडीचे अनेक नेते भाजप आणि शिवसेनेत प्रवेश करताना दिसत आहेत. यात सर्वाधिक फटका शिवसेना ठाकरे गटाला बसताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीपासून ते आतापर्यंत शिवसेना ठाकरे गटात अनेक नेत्यांना शिवसेनेची वाट धरली आहे. येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. पुण्यातील काही नगरसेवकांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील देखील शिवसेना ठाकरे गटाला धक्का बसला आहे. अनेक नेत्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर आता मोठी बातमी समोर आली आहे. चला तर जाणून घेऊ नेमकी घडलं काय, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. ते म्हणजे सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आता शिवसेना ठाकरे गटाला आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यामधील शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे नेते पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या प्रवक्ता हेमलता पाटील या देखील शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार हेमलता पाटील यांच्यासह शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे काही नगरसेवक देखील शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हे सर्व पक्ष प्रवेश असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान या प्रतिक्रियावर देताना शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे की राज्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात अनेकांना काम करायचं आहे. एकनाथ शिंदे मुंबईमध्ये असताना कामात बीज असतात, म्हणून अनेक लोक दिल्लीत आले, त्यामुळे दिल्लीत हे पक्ष प्रवेश होत आहेत असं म्हस्के यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.